नमस्कार, Food Lab With Pramila मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण महिनाभर टिकणारा लहान मुलांपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप जास्त आवडणारा कुरकुरीत आणि चटपटीत असा पदार्थ बनवत आहे. पदार्थ अगदी झटपट बनवून होतो आणि हा पदार्थ बनवण्यासाठी आपल्या घरात जे साहित्य आहेत ना, त्याच साहित्यातून आपण आज बनवणार आहोत. चला सुरुवात करूया. तर येथे मी एक वाटी ही डाळवं घेतलं आहे, जे आपण चिवड्यामध्ये घालतो की नाही तेच हे डाळवं आहेत. डाळवं आपल्याला पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते आहे आणि याची आता आपण पावडर करून घेऊया. तर ह्या पद्धतीने इथे मी पावडर करून घेतली आहे. हा पदार्थ बनवण्यासाठी आपल्याला एखादी वाटी किंवा कप सेट करायचा आणि त्याच वाटीने आपल्याला सगळं साहित्य इथे मोजून घ्यायचं आहे. आता इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जी डाळव्याची पावडर केली आहे ती आपल्याला चाळून घ्यायची आहे. यामध्ये कधी कधी एखादा कण राहू शकतो डाळीचा, तर आपण अशा चाळणीने जर चाळून घेतली तर व्यवस्थित आपल्याला ही पावडर तयार भेटते. तर मोठ्या परातीत मी ही चाळून घेते आहे या पद्धतीने. तर बघा इथे थोडे थोडे असे डाळीचे कण राहिले आहेत, ते आपण काढून टाकूया. हा पदार्थ बनवण्यासाठी आपण येथे आता ज्वारीचे पीठ वापरणार आहोत. ज्या वाटीने आपण डाळवं घेतलं त्याच वाटीने 2 वाट्या इथे मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. पीठ हे मी अगोदरच चाळून ठेवलं होतं, त्यामुळे आता इथे मी चाळत नाही आहे. तुम्ही चाळलं नसेल तर चाळून घ्या. त्यानंतर आपल्याला ह्या पिठामध्ये एक अगदी कडकडीत गरम केलेलं 6 चमचा इथे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. पोहे खाण्यासाठी आपण जो चमचा वापरतो त्यानेच हे तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे पिठामध्ये तेल घातलं आहे ते चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, कारण की तेल गरम आहे, लगेच आपण हात घातला तर आपला हात इथे भाजू शकतो. सुरुवातीला आपण चमच्यानेच हे व्यवस्थित हलवून घेतलं आहे आणि नंतर थोडंसं कोमट झाल्यानंतर आपल्याला हाताने चांगलं याला तेल हे पिठाला चोळून घ्यायचं आहे. पिठाची आपल्याला चांगली तेलाने मॉलिश करून घ्यायची आहे. दोन्ही हाताने पिठाला आपल्याला हे तेल चांगलं चोळून चोळून घ्यायचं आहे. पिठाला तेल चोळून झाल्यानंतर ह्या पद्धतीने मूठ तयार झाली पाहिजे पिठाची, म्हणजे आपण बनवणारा जो पदार्थ आहे तो छान असा कुरकुरीत होतो. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत, तर लाल तिखट, धणे पावडर, जिरे पावडर, मीठ आणि ओवा आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये घालून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये 2 टेबलस्पून सफेद तीळ घालायचे आहेत आणि सगळे मसाले या पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मळण्यासाठी आपल्याला इथे गरम पाणी वापरायचं आहे. तर आपण ज्या वाटीने पीठ मोजून घेतलं आहे त्याच वाटीने 2 वाट्या इथे मी पाणी कडकडीत असं गरम करून घेतलं आहे आणि हे पाणी या पिठामध्ये आता घालून घ्यायचं आहे.
पाणी गरम आहे म्हणून आपण एका चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर हाताने चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे पीठ आपल्याला लगेचच मळायचं नाही आहे, तर यावरती काय करायचं आहे, एक आपल्याला झाकण ठेवायचं आहे. त्या अगोदर हाताने असं हे पीठ दाबून घ्यायचं, म्हणजे पाण्याची वाफ या पिठाला छान अशी लागली जाईल. आणि एक झाकण ठेवून आता हे 15 मिनिटांसाठी आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. आता इथे 15 मिनिटं झाले आहेत. आपण ताट काढून बघूया. ताटावर बघा पाण्याची कशी वाफ तयार झाली आहे आणि या वाफेमुळे पीठ असं छान मस्तपैकी आपलं तयार झालं आहे. पीठ आता आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. परत मी 1 वाटी पाणी गरम करून घेतलं आणि थोडं थोडं लागेल असं पाणी घालून आपल्याला याचा छान घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण जसं भाकरीसाठी पीठ तयार करतो की नाही, त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ चांगलं मळून मळून घ्यायचं आहे. पीठ आपण छान असं मऊसूत करून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला इथे पीठ पातळ करायचं नाही आहे आणि जास्त घट्टही ठेवायचं नाही. जर जास्त घट्ट झालं तर थोडा थोडं पाण्याचा हात लावायचा आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं. आज आपण जो पदार्थ बनवणार आहोत तो चकलीसारखा कुरकुरीत लागणारा पदार्थ आहे, म्हणजे चकलीच म्हटलं तरी चालेल. तर त्यासाठी मी एक छोटा गोळा काढून घेतला आहे आणि बाकीचं पीठ झाकून ठेवलं आहे, म्हणजे पीठ कसं कडक होणार नाही आहे. आणि त्यातला हा गोळा चांगला परत एकदा परातीमध्ये मळून मळून घेतला, याला चांगलं मऊ केलं आणि असं लंबा गोलाकार करून घेतला आहे. चकलीचा साचा घेतला आहे, त्याला आतून तेल लावून घेतलं आहे. चकलीची थाळी घालताना खरखरीत बाजू बाहेरच्या साईडने ठेवायची, म्हणजे चकलीला मस्त असे काटे येतात. तयार केलेला गोळा यामध्ये भरून साचा बंद करून घेतला. आता इथे मी नेहमीसारखी गोल गरगरीत चकली बनवणार नाही आहे, थोडीशी लंब गोलाकार बनवणार आहे. कधी कधी बघा आपण मार्केटमधून अशा वेगळ्या प्रकारच्या चकल्या घेऊन येतो आणि मुलांना त्या खूप जास्त आवडतात, म्हणून म्हटलं चला थोडासा वेगळ्या आकाराच्या आज ह्या चकल्या तयार करून घेऊया. तर तुम्ही याला चकली म्हणू शकता, नाहीतर कोणत्याही प्रकारचं नाव देऊ शकता, पण मी इथे चकलीच म्हणणार आहे. अशा चकल्या की नाही मुलांना बघितल्या बघितल्या खायलाही खूप आवडतात. आणि असं गोलच पाहिजे असं काहीच नाही बरं का, याच्यामध्ये तुम्ही कोणताही आकार द्या, काहीच हरकत नाही आहे. तर मला जेवढ्या तळायच्या आहेत की नाही मी तेवढ्या ह्या काढून घेतल्या आहेत. तेल अगोदरच मी गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं आहे की नाही ते पाहण्यासाठी चकलीचा थोडासा तुकडा मी टाकून बघितला, तो वरती आला म्हणजे तेल चांगलं गरम झालं आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. चकल्या टाकल्या टाकल्या बघा कसा बुडबुडे तयार झाले आहेत तेलावरती. हे बुडबुडे कमी झाल्यानंतर आपल्याला ही पलटी करून घ्यायची आहे. लगेच घाई करायची नाही आहे पलटी करण्याची. लगेच जर पलटी केली तर ती तुटू शकते आणि इथे तुटली तरी काय हरकत नाही, पण आपल्याला तुटलेली चकली बघायलासुद्धा आवडत नाही की नाही, म्हणून खालच्या बाजूने चांगली थोडेसं रंग बदला झाला आणि तेलातले बुडबुडे कमी झाले की मग चकली ही पलटी करून घ्यायची. इथे तुम्हाला दिसतच असेल की तेलातले सगळे बुडबुडे कमी झाले आहेत, म्हणजे आपली चकली छान अशी तळून झाली आहे, कच्ची नाही राहिली आहे. आणि नंतर आता ही आपण चकली झाऱ्यामध्ये काढून घ्यायची, तेल चांगलं निथळून घ्यायचं आणि एका ताटामध्ये काढून घ्यायच्या. तर अशाच पद्धतीने सगळ्या चकल्या आपण तळून घ्यायच्या. मार्केटमधून अशाच प्रकारच्या आपण चकल्या घेऊन येतो, इतक्या महाग पडतात आपल्याला. मग अशाच प्रकारे आपण जर घरच्या घरी कोणत्याही पिठापासून चकली बनवली तर अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला बनवता येते. अगदीच त्याला भाजणीचीच पीठ पाहिजे असं काहीच नाही. तांदळाची किंवा ज्वारीच्या पिठाची अशा पद्धतीने झटपट तयार होणारी तुम्ही चकली बनवून मुलांना देऊ शकता. चहासोबत काहीतरी छोटंसं चटरपटर आपल्याला खायला आवडतंच. नेहमी चहाबरोबर बिस्किट वगैरे खायचा कंटाळा येतो. मग अशाच प्रकारे पटकन होणारी चकली तुम्ही डब्बा भरून ठेवू शकता आणि मस्तपैकी एन्जॉय करू शकता. आणि आपण तयार केलेली ही चकली ज्वारीच्या पिठापासून बनवली आहे हे घरात कोणालाही समजणार नाही आहे. आणि इथे बघा, तेलकटही अजिबात झाली नाही आहे आणि मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत झाली आहे. अगदी वयस्कर माणसेसुद्धा मस्त ते आनंदाने खाऊ शकतील. मैत्रिणींनो, आपण तयार केलेला हा झटपट पदार्थ तुम्हाला आवडला आहे का? आवडला असेल तर जरूर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया अशाच एक छोटासा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.